हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप छान जावो. माहिती आहे का? आणि आज जे आहे ना, तुम्ही घरातला दसरा काढायला सुरुवात केलेली आहे. दसरा काढायला सुरुवात म्हणजे जे आहे ना, तुम्हाला सांगते मी जे आहे ना, तर मोठे कपडे धुतलेले आहेत. आता आज तर चाललेलं आहे. आणि बघा, आता कपडे धुतलेले आहेत, 2 वाजलेले आहेत आणि पूर्ण पूर्ण घरातले जे आहेत ना, मी कपडे पूर्ण धुतलेले आहेत. आणि आता ह्या पावसानं जे आहे तर गोंधळ घालतो की काय, मला काय सांगता येत नाही. बाहेर जे आहे ना, तर पूर्ण आबाळ आलेला आहे, तुम्हाला सांगते. आणि मी कपडे जे आहेत ते वरी टेरेसवर नेऊन घातलेले आहेत. इथं फक्त एकच ब्लँकेट घातलेलं आहे. आता हवा सुटलेली आहे, ऊनही नाही आहे. आणि माहिती आहे, मला आता खूप टेन्शन आलेलं आहे. तरी पण मी जे आहे ना, तर जे आपले कपडे असे नाही की सगळा माझा दसरा काढायचा झाला आहे, असं नाही. उद्याच्याला जे आहे ना, ते पूर्ण घरातलं जे आहे ना, तर भांडे वगैरे काढून घ्यायचे आहेत. पण म्हणलं हे जे आहे ते शिल्लकचे कपडे आहेत, ते हे धुवून ठेवून देता येतील असं होतं. त्यामुळे जे आहे ते मी धुतले होते. आणि मग नंतर एक विचार केला की जाऊ द्या, आता हे पण धुवायचे आहेत, मग हे पण आपण धुवून टाकूया. तर थोडंसं मी आथराय पांघरायचं जे आहे ते ठेवलेलं आहे की जरी पाऊस येऊ किंवा काही, तर आपण म्हणतो ना की एकदाच लोड होत नाही, एकटीलाच करायचं असतं. तर बघा, मी जसा विचार केला होता ना, तसंच झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते बाहेर कसलं वातावरण झालं आहे आता आमच्या इकडे. इथे एक ब्लँकेट आहे, खूप कपडे आहेत. आता मला तर असं वाटतं की पाऊस येतोच, आता वरती जायला लागेल. इकडे सगळीकडे जे आहे तर कपडेच कपडे आहेत, तुम्हाला सांगते. बघा कसं झालेले आहे आत्ता वातावरण, खूप चेंज झालेलं आहे. कधी वाळणार आता माझे कपडे आहे. आणि आत्ताच जे आहे ना, तुम्हाला सांगते, कपडे वगैरे धुवून जे आहे ना, तर माझे स्वतःच आवरले होते. मी 2 वेळा आंघोळ केली आहे सकाळपासून, कारण की कपडे धुतले होते ना, तर खूप वल्ले झाले होते, त्यामुळे जे आहे तर हे केलेले ते. आणि आता हे इकडचे कपडे हे जे आहेत ना, तर आज जे आहेत ना, तर पूर्ण घड्या घालून ठेवून द्यायचे आहेत. घड्या घालून ठेवायचे म्हणजे यांना धुवायचं आहे. पण काय आहे माहिती का, वरती टेरेसला जा या जा या, त्यामध्ये जे आहे ना, तर खूप परेशान होऊन जाते, आवाज बारीक करणार आहे, तर असं आहे. त्यामुळे जे आहे ना, तर म्हणलं थोडं थोडं धुवून घालता येतील. आणि टेरेसवर पण जागा राहिली नाही, कारण की पूर्ण बिल्डिंगवाले जे आहेत त्यांनी सर्वांनीच कपडे धुतलेले आहेत आणि उद्याच्याला घट्ट बसणार आहे. त्यामुळे जे आहेत आज राहिलेले पण सर्वच करून घेतात असं आहे. माझा जे आहे थोडासा प्रॉब्लेम होता, म्हणून मी जे आहे तर अगोदर काढला नाही, नाही तर मी अगोदरच काढला असताना तर एवढं मला प्रॉब्लेम नसतं झाला. बरं, त्यात जे आहे तर मुलांना 2 दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत, आज पण त्यांना सुट्टीच होती. त्यामुळे जे आहे तर माझे कामं थोडेसे जर का होईना पण हे झालेले आहेत, हलके झालेले आहेत. पण आता मांडणीचं उद्याच्याला करायचं आहे. काही मला भांड्याचं एवढं टेन्शन नाही, कारण की पॅचेसमध्ये जे आहे तर नेऊन ठेवले ना की भिजण्याचं वगैरे काही ताण नाही. त्यामुळे जे आहे तर मी आज असा विचार केला की म्हणलं सकाळी थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर लवकर आपण कपडे धुवून घालूया. तर ह्यानं जे आहे ना, तर आता येऊ नाही बघा, <laughs> खूप पंचायत आणि खूप गरम होत आहे. मी आताच नेमकंच माझं जे आहे आवरलेलं आहे आणि जेवण राहिलेलं आहे. आज काही जेवणाची इच्छाच नाही असं आहे. आणि ह्या महाशयाने जे आहे ना, मॅगी करून खाल्ली बघा, असं झोपलं. अजिबात असं नाही की मम्मी हो मी पण करू लागतो म्हणून, नाही. फक्त एकदाच म्हणला की मम्मी आणि इकडे मी जे आहे ते त्या बॅटने थोडंसं जे आहे ते कपडे तुला ठोकू लागतो, असं होतं.
असं चला, माझं जाईन आता पूर्ण बाहेर लक्ष लागलेलं आहे. काय करणार सांगा आता, हे काय माझ्या हातात नाही आहे. आणि आला तरी पण येऊ जा, मग आता काय करणार. ओले कपडे तर मी घरात तर काही नाही ठेवू शकणार. कुठं ठेवू मला सांगा. पॅचेसमध्ये ऑलरेडी मी माझे वापरायचे कपडे जे आहेत ना, तर आज इतके धुतलेले आहेत, तुम्हाला काय सांगू. असं आहे. असं चला, खूप छान वाटत आहे. वर्षातून एकदाच क्लिनिंग होते, त्यामध्ये जे आहे ना ते खूप छान वाटतं. आणि आता उद्याच्याला जे आहे तर खूप खूप सारं काम आहे माहिती आहे का. आणि आज पण खूप लवकर सुरुवात केली होती म्हणून तरी थोडंसं आवरलेलं आहे. सकाळचा डब्बा वगैरे करून दिला, मिस्टर गेलेले आहेत. आणि मेन प्रॉब्लेम असा आहे की इथं जे आहे तर ना तळं म्हणतो ना आपण, तर तसलं काही हे नाही आपल्याला. जे आहे ते सर्व कामं घरीच करायचे असतात, असं आहे. असं चला, तर माझं आता हे कपड्याचे जे आहे तर घड्या करून ठेवून देणार आहे. आजच पाण्यात राहिले आहेत, आता मला सर्दी होते, कारण की सकाळपासून जे आहे ना तर कपडे धुण्याच्या नादात आपण कसं पाण्यामध्ये राहतो, तर मला <laughs> सर्दीसारखं नाकात वळवळ होत आहे, असं आहे. अगोदरच मुलगी जाम आहे, चाललेलं आहे. बघा ना ह्याचं, हे बघा, फक्त मोबाईल आणि त्याच्यामध्ये कुरकुरे खाल्लेले आहेत बरं. हे कॅरी बॅगमध्ये जे आहे तर कुरकुरे खाल्लेले आहेत बघा, आणखीन काहीतरी आणून खाल्लेलं आहे. असं आहे, खायचं आणि तिथं झोपायचं मुलांचं असं आहे. असं चला, त्यांची जिंदगी आहे. तर चला, मी पुढे जे आहे तुम्हाला दाखवते आता कपडे कसे धुतलेले आहेत. खूप सारे कपडे धुतलेले आहेत आज जे आहे ते.
काय करते?
कपडे थांब. आज खूप लोड लोड आहे.
लोड.
खूप जास्त आहे. ती उचलतच नाही मला.
थांबा.
काय करू मग?
अरे रे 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 रे, बॅट.
बॅट आहे. पिल्लू नाही चालू कर.
ज्याला राग काढायचं त्यांनी इथं या.
ज्याला राग काढायचा त्यांनी इथं या.
थांब, दे ना 2 मिनिट, मला पण मारू दे ना एक दोन.
नको.
जरा बघू दे ना कसं होतंय ते.
नको रे बाबा.
आम्हाला सुट्टी आहे म्हणून काढलंस तू.
नाही रे. आता धुवा लागेल ना उद्या. नीट बसणार आहे. कधी धुवायचं मग सांग आता.
थांब ना 2 मिनिट, मला दे ना, दे ना, धर ना.
बंद कर.
थांब, मी मारतो जरा तर.